दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील प्रसिद्ध वडाव गावात बहिरी देवाची यात्रा सालाबादप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात साजरी झाली. या यात्रेसाठी मुंबई, ठाणे, पुणे, कोकणासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे देवकाट्यांची स्पर्धा आणि छबिनासोबत शेकडो भक्तगण आपल्या अंगावर काटेरी पेरकूट मारून बहिरी देवाचा उदो उदो करतात. यंदा तरुण मंडळींसह ज्येष्ठ मंडळी देखील पेरकुटे मारण्यात मग्न होती. बहिरी देवाच्या लेपाचा महिमा पाहण्यासाठी दूरवरच्या ग्रामस्थांनी हजेरी लावली होती. चैत्र पौर्णिमेच्या एक दिवस आधी वडाव गावातील बहिरी देवाची यात्रा भरते. गावाच्या मध्यभागी असणाऱ्या बहिरी देवाच्या मंदिरातून दुपारी बरोबर 12 वाजता देवाचा छबिना निघाला. या छबिनासोबत लोक भंडारा उधळत, ढोल वादक आणि काटेरी पेरकूट मारणारे भक्तगण तसेच पारंपरिक गीत गाणाऱ्या हजारो महिला व पुरुष यांच्यासह वडाव गावातून छबिना मोठे वडाव दीव गावातील नागेश्वर देवाला भेट देऊन गेला. दीव गावात छबिनाचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. त्यानंतर बहिरी देवाच्या छबिनासोबत दीव गावचे ग्रामदैवत श्री नागेश्वराचा छबिना काढण्यात आला. नंतर वाशी मार्गे वडाव गावात प्रवेश केल्यावर शिवनेरी मैदानात देवकाठी उभारण्याच्या शर्यती सुरू झाल्या. एकास एक सरस उंच उंच देवकाठी स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. ही स्पर्धा झाल्यावर राधाकृष्ण मंदिरातून छबिना कांबळे आळी, तळे आळी मार्गे दत्तगुरु मंदिरातून पुन्हा भैरी देवाच्या मंदिरात आला. छोटे मोठे पाळणे, आकर्षक दुकाने, खेळणी, मिठाई, फळे, फुले यांची रेलचेल शिवनेरी मैदानात व परिसरात पाहायला मिळत होती. खेळण्याच्या दुकानात व पाळण्यात बसण्यासाठी बच्ची कंपनींनी मोठी गर्दी केली होती. एप्रिल महिना सुरू होताच ही यात्रेची चाहूल परिसरातील भाविकांना लागते. भर उन्हात यात्रा भरली असल्याने मात्र यावर पाणी टंचाईचे सावट जाणवत होते. lokshakti लाईव्हसाठी किरण बांदनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.